स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान्न नैवेद्य केला. हे आपल्याला आता करायचं आहे. आणि कधी आणि कसं? एप्रिल महिना येतोय. एप्रिल महिना म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये सगळ्यात पहिलं काय येत असेल विचारांमध्ये, मनामध्ये, तर स्वामींचा प्रकट दिन. आणि स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी काय काय करायचं मनोमन सगळे प्लॅनिंग झालेले असतील, हो ना मंडळी? मी Occult expert माझ्या Mysticcal Erra या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्स अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. व्हिडिओ हा फक्त आणि फक्त स्वामींसाठी बनणार आहे आजचा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओला शेअर करायला विसरायचं नाहीये. ज्या माझ्या गोड गोड व्ह्युअर्सनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर मंडळी, सर्वात प्रथम आपल्या मनामध्ये येतं की स्वामी प्रकट दिनाच्या आधी काय करायचं, कुठल्या उपासना करायच्या. तर महत्त्वाच्या उपासना तर आपल्या चालूच असतात, बरोबर? त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय उपासना केली पाहिजे, त्या उपासनेबरोबर आपल्याला काय उपासना करायची आहे जेणेकरून स्वामींना आपल्याला खुश करायचं आहे. मी एक गोष्ट आज सगळ्यांना खूप आवर्जून आणि अशा पद्धतीने सांगणार आहे ना की तुम्हाला ती मनोमन पटेल. हे पहा मंडळी, आपण जेव्हा एकमेकांना भेटतो तेव्हा आपण काय करतो, काय कसे आहात, छान असाल ना, कसं चाललंय वगैरे आपण हे प्रश्न करतो, बरोबर? आणि आपल्याला समोरची ती उत्तरं पण मिळतात. आणि फक्त या भौतिक जगामध्ये आहे ना हे सगळे सोपस्कार आपण पार पाडतो, पण एक सोपस्कार असा असतो जो आपण कधीच पार पाडत नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण उपासनेला बसतो, स्वामींना बघतो किंवा मंदिरामध्ये जातो, दर्शन घ्यायला जातो स्वामींचं, त्यावेळेस आपण स्वामींची अगदी तिथे मनोमन पूजा करतो, अर्चा करतो, प्रार्थना करतो, नमस्कार करतो, मुजरा करतो, आपण सगळं करतो. आपण एकच गोष्ट करत नाही आणि ती जी आपण केली पाहिजे आणि न चुकता केली पाहिजे मनोमन त्या गोष्टीसाठी. हे पुढचं ऐकल्यावर तुम्हाला पश्चाताप होणार आहे की हो, मी हे कधीच केलं नाही. काही जण करतही असतील पण काही तर अजिबात करत नसतील. तर मंडळी, आपल्या या विवंचनांमध्ये आपण इतके गुंतलोय ना की आपल्याला वाटतही नाही की आपण काही गोष्टी कराव्यात किंवा बोलून दाखवाव्यात. तर मंडळी, जेव्हाही आपण स्वामींच्या समोर असतो, तिथे बसतो, मग देवळात असू दे, घरात असू दे, समोर स्वामी आहेत, तर सर्वात प्रथम आपल्या मनामध्ये त्यांना नमस्कार करायचा आहे. नमस्कार तर केलाच पाहिजे. नमस्कार करून स्वामींकडे पाहून स्वामींना विचारा, स्वामी तुम्ही कसे आहात, कसा गेला तुमचा आजचा दिवस, कसं काय हो इतक्या सगळ्या लोकांच्या विवंचना तुम्ही घेऊन बसता, सगळ्यांना चांगले आशीर्वाद देता, सगळ्यांना मार्ग देता, अडचणीतून बाहेर काढता, तुमचे पाय दुखत असतील, सदैव असे बसलेले असता तुम्ही, आपल्या सर्व भक्तांकडे तुमचा दृष्टिकोन जो काही असतो त्यासाठी तुम्हाला बसावं लागतं. हातामध्ये ब्रह्मांड घेऊन बसलेले आहात तुम्ही. कसे आहात तुम्ही स्वामी? कधीतरी हे स्वामींना विचारा आणि स्वामींना सांगा की स्वामी तुमची काय सेवा आहे ना माझ्याकडनं करून घ्या. स्वामींना हेही सांगा की स्वामी मी तुमच्या सेवेत कुठे कमी पडतोय किंवा कमी पडतीये मला माहिती आहे, माझी तितकी पोच नाहीये की मला समजेल की तुम्हाला नेमकं माझ्याकडून काय हवे आहे, पण तुम्ही करून घ्या, ती बुद्धी तुम्ही मला द्या, ती सेवा मी करेन आणि माझी सेवा स्वीकारा स्वामी, तुमचे शुभाशीर्वाद मला लाभू देत. हे रोज स्वामींसमोर बसल्यावर म्हटलं पाहिजे. हे म्हणून झाल्यावर स्वामींना चरणस्पर्श केला पाहिजे, स्वामींचे पाय दाबले पाहिजेत रोज. एक आपल्याकडे छोटासा फॅन असतो किंवा घ्यायचा स्वामींसाठी खास, माझ्याकडे आहे, मी ठेवलाय, पण त्याला रोज स्वामींना हवा घाला. त्यांना फार आवडते हवा, त्यांना रोज हवा घाला, म्हणजे त्यांना थंड वाटेल. इतक्या सगळ्यांचं रडगाणं ऐकत असतात रोज ते. फक्त आणि फक्त आपण त्यांच्याजवळ सांगतो, स्वामी माझ्याबरोबर असं का घडतंय, तुम्ही कुठे आहात, मला का नाही मदत करत, माझ्याच बरोबर का घडते, मी असं काय पाप केलंय वगैरे वगैरे, भलाना भलाना भम ढमका ढमका, है की नाही. पण कोणीही विचारत नसणार की स्वामी तुम्ही कसे आहात, मला तुमची काळजी आहे, मला सांगा तुम्ही कसे आहात. बघा तर बोलून किती मनाला समाधान मिळेल की आज आपण विचारतोय की माझे स्वामी कसे आहेत, माझे महाराज, माझी माऊली कशी आहे. आर्ततेने विचारा, मनापासून विचारा, त्यांचं पण दुःख समजून घ्या. भगवंत आहे, अवतारी पुरुष आहे, गुरुस्थानी आहे, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर आहे. पण सर्वात प्रथम हेही विचारा की सगळ्यांचे दुःख ऐकून ऐकून सगळ्यांना मार्ग देऊन तुम्ही कुठेतरी थकता, म्हणून तुमचे पाय दाबते मी, म्हणून तुमच्या पाठीवरून हात फिरवते मी. मी अज्ञानी आहे, मी पापी आहे, पण मला ही सेवा तुम्ही सुचवली आहे म्हणून मी करते. माझी सेवा गोड म्हणून घ्या. एक दिवस काही प्रॉब्लेमचं बोलू नका. हे बोलताना फक्त आणि फक्त स्वामी आणि तुम्ही, मग फक्त स्वामींशी संवाद करा, प्रॉब्लेम बाजूला ठेवा. प्रॉब्लेम सदैव आहेत, आयुष्य आहे, प्रॉब्लेम असणार. प्रॉब्लेमचे सोल्युशन्स आपल्याला शोधायचे. आपल्याला इंद्रिय दिली आहेत देवाने, अनेक अनंत उपाय दिलेले आहेत, उपासना दिलेल्या आहेत, बरेचसे टोटके दिलेले आहेत, असे बरेच तंत्र आहेत ज्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. विचार करायला बुद्धी दिलेली आहे, मार्ग शोधण्यासाठी अनंत उपायांनी रोज दिनचर्येत आपण कुठे ना कुठे वाचत असतो. मी तर घेऊनच येत असते काही ना काही. तर फक्त काही वेळ असा असतो ना दिवसातला की तुम्ही फक्त स्वामींसमोर बसून त्यांची चौकशी करा, त्यांची चिंता करा, त्यांची सेवा करा. फक्त उपासना करणे, पारायण करणे, अनुष्ठान करणे, आपल्याला वाटतं फक्त आपली ही सेवा शिल्लक आहे, असं नाही आहे. ही पण खूप मोठी सेवा आहे. स्वामी वाट बघत असतात, मला कधी माझा भक्त विचारतोय, मला कधी माझा तो सेवक विचारतोय. त्यांना पण इच्छा असते. देवळात आपण जातो, आपण ठरवतो म्हणून जातो, मग कधी स्वामींना पण आपल्याला पाहायचं असतं. त्यावेळेस स्वामी आपल्याला ते सुचवतात की तू ये बाबा, मलाही तुला पाहायची इच्छा आहे. किती समाधान मिळतं ना असं विचार करून सुद्धा की स्वामींना आपल्याला पाहायचं आहे. मग स्वामींसमोर रोज बसून तुम्ही विचारा ना, स्वामी कसे आहात, पाहत करून किती समाधान मिळेल. हां, बाहेर जाताना स्वामी चला, मी निघालोय, तुम्ही माझ्याबरोबर चला. घरी आल्यावर सांगा स्वामींना, स्वामी मी आलोय घरी. आपण त्यांच्या घरात राहतो, हे घर त्यांचं आहे, आपण स्वामींच्या घरात राहतोय. ही भावना कायम जोपासा मनामध्ये. कारण प्रकट दिन आलाय, त्याच्या आधीचे तुमचे सगळे पारायण चालू झाले असतील, सगळे पोथ्या काढाल तुम्ही वाचायला वगैरे, पण हे जे महत्त्वाचं आहे ना ते तुम्ही करणार नाही. ते करा. तुमची सेवा झाल्यावर तिथे बसून स्वामींचं अष्टक म्हणा. स्वामींचं अष्टक स्वामींना अत्यंत प्रिय आहे, ते म्हणा, रोज म्हणा. असं नाही की फक्त आता ते प्रकट दिन आहे तोपर्यंतच मी म्हणणार आहे, हेच तुमच्या उपासनेमध्येच ठेवा. स्वामींचं अष्टक रोज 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 म्हणा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अष्टक देणार आहे. अष्टक रोज म्हटलंच पाहिजे. अष्टक झाल्यानंतर स्वामींचे डोळे मिटून मानसपूजा करा. मानसपूजा पण अतिशय आवडते स्वामींना, म्हणून मी सुरुवातीलाच मानसपूजेमध्ये जे असतं की स्वामींना नैवेद्य देतो आपण, तेव्हा नैवेद्याला जे जे स्वामींना आवडतं ते ते आपण ठेवतो. म्हणून बसा स्वामी राजा भोजनाला आपण जे म्हणतो स्वामी आपल्या मानसपूजेमध्ये, सगळे ती पक्वान डोळ्यासमोर आणा. स्वामींना तुम्ही एक एक घास भरवताय असं डोळ्यासमोर आणा. स्वामींना पूजताय, स्वामींना पंचामृताने तुम्ही अंघोळ घालताय, सगळ्या प्रत्येक गोष्टीला डोळ्यासमोर आणा. तीच मानसपूजा. मानसपूजा म्हटलीच पाहिजे का? नाही. मानसपूजा ही मनात नसते. आणि जेव्हा स्वामींची मानसपूजा आपण करतो ना, तेव्हा कुठेतरी आपल्या शरीरामधून नेगेटिव्हिटी बाहेर पडत असते, आपला ऑरा क्लिअर होत असतो, आपली थॉट प्रोसेस चेंज होणार. कारण कुठेतरी आपलं हे शरीर एका वेगळ्या भ्रमंतीमध्ये जातं. मानसपूजा करणं स्वामींची, ते पण ब्रह्मांडाचे जे योगी आहेत त्यांची मानसपूजा करतोय आपण, त्यामुळे आपलं शरीर एक वेगळ्या पद्धतीच्या लहरी त्याच्या आजूबाजूला तयार होतात, एक वेगळ्या ऊर्जेमध्ये येतं आपलं शरीर.
मानसपूजा चालू करा, रोजची मानसपूजा उपासनेत घ्या. आणि ज्या दिवशी आपला प्रकट दिन आहे स्वामींचा, त्या दिवशी स्वामींना पानाचा विडा द्यायला अजिबात विसरू नका. अनेक स्वामींना तुम्ही नैवेद्याची ताटं वगैरे द्याल, पण स्वामींना आवडणारा पानाचा विडा स्वामींना आवर्जून द्या. स्वामींना अत्यंत प्रिय आहे पानाचा विडा. प्रकट दिनाच्या दिवशीच दिला पाहिजे असं नाही आहे. तुम्ही स्वामींना जेव्हा मंदिरामध्ये दर्शनाला जाणार असता, स्वामींना पानाचा विडा घेऊन जायचा, त्यांना खूप आवडतो. आणि त्यांना पानाचा विडा दिल्यावर जसं जसं ते खातील तो विडा, तेव्हा त्यांना प्रार्थना करा, हे भगवंता, हा विडा तुला मी अर्पण केलाय, तू तो स्वीकार कर. आणि जस जसा तो विडा तू चावशील, जस जसा तुझ्या तोंडाला कलर येईल विड्याचा, तस तसे माझ्या आयुष्यातनं माझं एक एक दुःख, माझ्या एक एक अडचणी सुटत जातील. स्वामींना तो विडा अर्पण करा. स्वामींना प्रार्थना करा की स्वामी तुम्हाला विडा आवडतो, मी दरवेळेस येताना तुम्हाला पानाचा विडा घेऊन येईन. जसा जसा तो तुमच्या तोंडामध्ये रंगेल तस तसं माझं आयुष्य पण सुखात रंगून जाईल. ही इतकी छोटीशी सेवा आहे बघा, पण किती समाधान मिळतं विचारांमध्ये आणूनही. त्यामुळे ह्या जुजबी गोष्टी मी सांगितलेल्या आहेत तुम्हाला, आणि त्या फक्त प्रकट दिनाच्या दिवशीच नाही, त्या प्रकट दिन येणारे म्हणून नाही, तर कायम करा, कायम करा. स्वामी तर आपल्याला खूपदा खुश ठेवत असतात हो, कधीतरी आपणही स्वामींना खुश करू. आणि जर स्वामींना तुमच्याकडनं खुश व्हायचं आहे ना, तर स्वामी तुमच्याकडनं ही सेवा स्वीकारतील. स्वामींचे सेवक आहात आणि या जर गोष्टी नाही करत असाल तर स्वामी पण विचार करत असतील ना की मी यांच्यासाठी सगळं करतो, हे माझ्याकडे सगळं सांगतात. कधीतरी मला पण विचारा ना की कसे आहात स्वामी. कोणाचे स्वामी आजोबा आहेत तर कोणाची स्वामी आई आहे, कोणाचे वडील आहेत, कोणाचे भाऊ आहेत. माझे तर सगळेच आहेत स्वामी. म्हणजे जळीस्थळी पाताळी माझ्यासाठी स्वामीच आहेत आणि माझे नवनाथ आहेत. पण इतर वेळी आपल्या आयुष्यामध्ये कोण असावं तर स्वामी एकच स्वामी, बाकी कोणीच नाही. आई, बा, बहीण, भाऊ, मित्र, सखा सगळं स्वामी आहेत माझे. आणि मला प्रचंड अभिमान आहे या गोष्टीचा की मी स्वामी सेवेत आहे आणि स्वामींची अत्यंत कृपा पण आहे माझ्यावर. सदैव मला प्रत्येक परिस्थितीत सपोर्ट केला आहे, सदैव बाहेर काढले, माझ्याकडनं अनेक सेवा करून घेत असतात. आणि माझं अगदी आवर्जून त्यांना असंही सांगणं आहे की अजून सेवा करून घ्या, मी तयार आहे.
फक्त एकच गोष्ट असते, मनाने ठरवलं की ते केलं पाहिजे. आणि ठरवून जर नाही केलं ना तर मग स्वामींसारखं रागीट कोणी नाही आहे. त्यामुळे मनात ठेवा आणि ते प्रत्यक्षात पण उतरवा. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे. ज्यांनी फटाफट सबस्क्राईब ना केलं नसेल त्यांनी करायला चालू करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि माझा हा व्हिडिओ इतका शेअर करा ना की लोकांपर्यंत ह्या उपासना पोहोचू देत, स्वामींची ही सेवा पोहोचू देत. एक पुण्याचं काम तुमच्याकडनं होईल आणि तुम्हीही हे सगळं करणं चालू करा. आपल्याला फक्त आणि फक्त आपले स्वामी कसे आहेत हे इतकंच माहीत करून घ्यायचं आहे. स्वामी तुम्हाला पदोपदी त्याची उत्तरं पण देतील. तुम्हाला लक्षात येईल की स्वामी कसे आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदललेले तुम्हाला दिसतील. आणि ज्याला ते डोळे आहेत ते हावभाव बघण्याचे, जर ती पोच तुमची आहे तर नक्की स्वामींच्या चेहऱ्यावरचे त्यांच्या डोळ्यामधले हावभाव तुम्हाला समजतील. सुरुवात करा फक्त ह्या सगळ्या सेवांना. सेवा करणं ही भाग्याची गोष्ट आहे आणि ज्यांना स्वामींची सेवा करता येते ना ते तर अतिशय भाग्यवान लोक आहेत. तर सेवेमध्ये कधीच कमी पडू नका. तर मंडळी, पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत छान रहा, मस्त रहा आणि माझे व्हिडिओ पाहत रहा.